नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
शिवसेवा प्रतिष्ठानच्या वतीने वंदे मातरम एकशे पन्नास वर्षाची धगधगती गाथा एका राष्ट्रमंत्राची हा कार्यक्रम लोणावळ्यातील सुमित्रा हॉल येथे उत्साहात संपन्न झाला. वंदे मातरम या स्वातंत्र्य मंत्राच्या दीडशेव्या जयंती वर्षानिमित्त शिवसेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वंदे मातरम एकशे पन्नास हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत व सूत्रसंचालन शिवसेवा प्रतिष्ठानचे सचिव श्री राजेश कामटे यांनी केले. कार्यक्रमाची सुरुवात अग्रसेन सहकारी पतसंस्थेचे चेअरमन श्री राजीव अग्रवाल व श्री नारायणजी पाळेकर यांच्या हस्ते भारतमाता पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. वंदे मातरमचे गाढे अभ्यासक लेखक श्री मिलिंद सबनीस यांचा सत्कार लोणावळा कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नरेंद्र देशमुख यांनी सन्मानचिन्ह, शाल व श्रीफळ देऊन केला. यानंतर कार्यक्रमाचे दिग्दर्शक श्री प्रसाद कुलकर्णी व श्री प्रदीप फाटक यांचा सत्कार संस्थेचे संचालक श्री प्रमोद देशपांडे यांनी केला. मल्हार प्रोडक्शनच्या श्री अभिषेक खेडकर, श्री प्रदीप फाटक व सौ अवंती लोहकरे यांनी अप्रतिम असा माहितीपर अभिवाचनात्मक दृकश्राव्य कार्यक्रम बहारदार पद्धतीने सादर केला.
त्याच्यावर
कार्यक्रमाचे प्रास्ताविक व मान्यवरांचा परिचय सौ राजश्री कानडे यांनी उत्साहवर्धक शब्दांमध्ये केला. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेल्या वंदे मातरम या एकमेव काव्याचा, ज्या काव्याच्या नंतर स्वातंत्र्यमंत्र झाला, त्याच्या जन्मापासून दीडशे वर्षांचा इतिहास व प्रवास अत्यंत प्रभावीपणे सादर करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते धनंजय चंद्रात्रे, अजित घमंडे, राजेश कामठे, सुनील भरांबळे, राजेश येवले, प्रमोद देशपांडे, भगवान गायकवाड, राजश्री कानडे, रितेश गुप्ता, ऋषिकेश लेंडगर, कुणाल लालगुडे, प्रसाद हरिचंद्रे यांचे कार्य मोलाचे ठरले.
धनुदादांनी हा हिरा शोधून काढला आणि त्याचं तेज आमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी धनुदादा तुझेही खूप खूप आभार लोणावळेकरांतर्फे. या कार्यक्रमाचे दिग्दर्शक प्रसाद कुलकर्णी सर. कुलकर्णी सर गेले तीस वर्ष मराठी रंगभूमीवर भूमिका करत कार्यरत आहेत. बाल्य बालनाट्य दिग्दर्शनाची राज्य नाट्य स्पर्धेत पारितोषिक विजेते आहेत सर. प्रदीप फाटक सर.
नाट्यलेखन, दिग्दर्शन, संगीत यात गेली चाळीस वर्ष मराठी रंगभूमीवर काम करणारे ज्येष्ठ अभिनेते. ते संगीत कार्यक्षेत्रात रंगी रंगभूमीवरही कार्यरत आहेत. या तिन्ही मान्यवरांच्या हस्ते आपण ह्यांचा आपण आधी सत्कार करून घेऊया.
अकाउंटला मध्ये.
पडद्यावर दिसेल.
स्वातंत्र्याची ही पहिली पहाट सुरू झाली ती दिल्ली आकाशवाणीवरून पंडित ओंकारनाथ ठाकूर यांनी गायलेल्या संपूर्ण वंदे मातरमच्या शब्दांबरोबर.
आहे आणि हुरहुर लावणाऱ्या संधिकालच्या सूर्यकिरणांची शीतलताही आहे. वंदे मातरम हे आहे अस्त्र. इंद्राच्या वज्राची, हनुमंताच्या गदेची आणि अर्जुनाच्या धनुष्याची ताकद त्यात एकवटली आहे. शत्रूच्या अपरिमित जुलमांना अत्यंत सहनशीलतेने तोंड देण्याची मानसिक शक्ती आणि वेळप्रसंगी अगदी कोवळ्या तरुणांनाही बलाढ्य शत्रूविरुद्ध लढाई करण्याची प्रेरणा देण्याची ताकद या दोन शब्दात आहे.
वाया जाणार. त्यांनी दिलेले संस्कृतचे पाठ, भारतीय परंपरांचा आदर्श हे सारं मी गोऱ्यांच्या पायी अर्पण करायचं कशासाठी? केवळ पैशासाठी? स्वाभिमान सोडून ही लाचारी पत्करायची. मग राजा राममोहन रॉय यांचा आदर्श वाया. सिंहानं शत्रूला खाली पाडलेला. या मूर्तीला मी आत्ता नाही बघणार, उद्याही नाही बघणार. या कालस्रोताच्या सीमा ओलांडून जाईपर्यंत ती माझ्या दृष्टिक्षेपात येणार नाही. पण एक दिवस, एक दिवस मात्र मी बघीन. ते सुद्धा कसं बघीन तर शत्रुमर्दिनीच्या स्वरूपात, प्रहरणीच्या स्वरूपात, दक्षिणेला लक्ष्मीच्या स्वरूपात, वामदिशेला विद्या विज्ञान म्हणजे साक्षात सरस्वतीच्या स्वरूपात. सामर्थ्यवान
झालं
काय रामचंद्रा, काय झालं? आणि कविता वाचली?
हो वाचते ना.
आत्ताच लिहून पूर्ण केली. तुम्ही त्याचे पहिले वाचक.
बंगदर्शनचा आत्ताचा अंक जवळजवळ पूर्ण झालाय. अगदी थोडी जागा रिकामी राहते. मला प्रश्नच पडला होता की आता या रिकाम्या जागेत काय छापायचं. अहो, सारं काम खोळंबलं होतं माझं.
ना की करছিস आता काय होईल?
अर्थात जेवढी जागा रिकामी आहे तेवढ्या जागेत हे गीत बरोबर बसेल. आत्ताच माझं काम या मजकुरानं भागून जाईल. हे गीत त्या दृष्टीने ठीक आहे, पण बंकिमदा, हे गीत छापू शकतो ना? चालवेल.
सारा हिंदुस्थान या गीतापासून स्फूर्ती घेईल. सारा देश एका सुरात हे गीत गाऊ लागेल.
शक्ती बंकिमदा, तुमच्या इतर प्रसिद्ध कादंबऱ्यांपेक्षाही हे छोटंसं गीत तुम्हाला महत्वाचं वाटतं?
माझं सगळं लिखाण गंगेत बुडवलं तरी चालेल, पण माझी खात्री आहे हेच एक शाश्वत आहे. हे गीत महान होईल. हे गीत देशाचं हृदय जिंकेल, देशाचं हृदय जिंकेल.
ऋषी बंकिमचंद्रांनी याच जगन्मातेची, आपल्या देशमातेची स्तुती वंदे मातरम मधून केलेली आहे. बंकिमचंद्रांनी या देशाचं हिरवगार समृद्ध स्वरूप पाहिलं होतं, तसंच दुष्काळ रोमांचित झाले. वंदे मातरमचं पहिलं जाहीर गायन करण्याचा मान अर्थातच रवींद्रनाथ ठाकूर यांच्याकडे जातो. ध्वनिमुद्रणाचं तंत्र भारतामध्ये एकोणीसशे दोन मध्ये आलं आणि लगेचच एकोणीसशे पाच मध्ये रवींद्रनाथांच्या वंदे मातरमची पहिली ध्वनिमुद्रिका हेमेंद्रनाथ बोस यांच्या कंपनीनं काढली. परंतु बाजारात आल्या आल्यास इंग्रजांनी ती जप्त केली. पॅथे कंपनीनं पुन्हा एकदा ध्वनिमुद्रण केलं, मात्र इंग्रजांनी तेही जप्त केलं. रवींद्रनाथांच्या आवाजातील हे एकोणीसशे पाच मधील जवळजवळ एकशे वीस वर्षांपूर्वीचं दुर्मिळ ध्वनिमुद्रण. अखेरीस कलकत्ता हीच इंग्रजांची राजधानी होती. इंग्रजांच्या राजवटीच्या काळ्या पावलाची चाहूल प्रथम इथेच लागली. अठराशे नव्याण्णव मध्ये व्हॉइसरॉय म्हणून लॉर्ड कर्जनची नेमणूक झाली आणि जुलूम अत्याचाराचा कळस गाठला गेला.
वंदे मातरम ते शब्द वाफेप्रमाणे अवकाशात शिरले आणि त्या शब्दांचे असंख्य मेघ होऊन साऱ्या हिंदुस्थानभर श्रावणधारांप्रमाणे बरसू लागले. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच या दिवसापासून बंगालची फाळणी अंमलात येणार होती. बंगालच्या जनतेनं हा दिवस वंगभंग विरोधी दिन म्हणून पाळायचं ठरवलं. या आंदोलनाचे प्रमुख होते सुरेंद्रनाथ बॅनर्जी. त्या दिवशी स्वतः रवींद्रनाथांनी लोकांना आवाहन केलं,
बंगालची एकता कायम ठेवण्यासाठी त्या दिवशी बंधुभावाचं प्रतीक असलेली राखी सर्वांनी एकमेकांना बांधावी.
शेवटी हेडगेवार ज्या शाळेत शिकत होते त्या नागपूरमधील नील सिटी स्कूलमध्येही हे रेस्टलेस सर्क्युलर नावाचं कुविख्यात सर्क्युलर पत्र आलं होतं. हा सुशील चंद्र सेन पुढे बॉम्बस्फोट घडवत असताना हुतात्मा झाला. हा सारा प्रभाव होता वंदे मातरम या शब्दांचा, या मंत्राचा. बंकिमचंद्रांना अपेक्षित असणारा परिणाम आता या शब्दांमुळे होऊ लागला होता.
घोषणा दिल्या होत्या. त्यांनी आपल्या कवितेतही वंदे मातरम पासून प्रेरणा घेऊन मातृभूमी या शब्दाचा प्रयोग केला होता. ते लिहितात,
हे मातृभूमी तुझा मन वाहिये, वक्तृत्व वाग्विभवही तुझ अर्पिये, तू तेची अर्पिली ते जे उत्तम उदात्त उन्नत महन मधुर ते ते, स्वतंत्रते भगवती, स्वतंत्रते भगवती सर्व तव सहचारी होते. वंदे त्वामहं यशोयुता वंदे.
त्यांनी उग्र आंदोलन केले. या संबंधात सावरकरांनी एक पत्र प्रकाशित केले.
वंदे मातरम म्हणणं हा तुमचा हक्क आहे. निजाम कोण आहे? या देशात ब्रिटिशांनाही वंदे मातरम ऐकावं लागलेलं आहे. तुम्ही जागोजागी वंदे मातरमचा जयघोष करून वातावरण दुमदुमून टाका.
लंडनमध्ये अध्ययन करणाऱ्या तरुण सावरकरांचा प्रभाव मदन लाल धिंगरा या त्यांच्या अंतरावर पडला होता. खुद्द लंडनमध्ये वीर सावरकर, सेनापती बापट, निरंजन बाल मदनलाल धिंगरा असे अनेक तरुण पंडित श्यामजी कृष्ण वर्मा आणि मादाम कामा यांच्या मार्गदर्शनानुसार क्रांती लढा चालवत होते. इंग्रजांच्या राजधानीत लंडनमध्ये कर्झन वायली या इंग्रज अधिकाऱ्याला मदनलाल धिंगरांनी गोळ्या झाडून ठार केलं. परिणामी मदनलाल धिंगरांना फाशी शिक्षा ठोठावण्यात आली.
कोणते व्हावे यावर चर्चा सुरू होते. पंडित नेहरूंच्या पुढाकाराने रवींद्रनाथांनी लिहिलेल्या जनगण मन या गीताचा राष्ट्रगीतासाठी आग्रह धरला गेला. वंदे मातरमला राष्ट्रगीताला साजेशी किंवा आंतरराष्ट्रीय समूहामध्ये वाजवता येईल अशी संगीत रचना नाही असा एक मुद्दा मांडला गेला होता. ही बातमी वाचली आणि प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक आणि गायक मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर यांनी पंडित नेहरूंना पत्र लिहिले.
माननीय पंतप्रधान महोदय, मी कृष्णराव फुलंब्रीकर शास्त्रीय संगीताच्या परंपरेचा एक अभ्यासक आहे. मराठी संगीत नाटकाचे गाजलेले कलाकार बालगंधर्व यांचा मी गुरुबंधू व संगीत नाटकातील संगीत दिग्दर्शक म्हणून गेले जवळजवळ पंचवीसहून अनेक वर्ष कार्यरत आहे. मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीतही मी संगीत दिग्दर्शक म्हणून काम केलेलं आहे. गेले काही वर्ष राष्ट्रगीत या विषयावर मी चिंतन व काही प्रयोगही केलेले आहेत. भारतीय वेळ पडेल तेव्हा अवश्य तो बदल करण्याचा अधिकार राहील. भारतीय स्वातंत्र्यासाठी झालेल्या लढ्यात ऐतिहासिक कामगिरी बजावलेल्या वंदे मातरमला जनगणमनच्या बरोबरीनं मान दिला जाईल आणि त्याची प्रतिष्ठा ही त्यासारखीच राहील. मला वाटतं सभासदांचं यामुळं समाधान होईल.
या निवेदनामुळे जनगणमनला नॅशनल अँथेम म्हणजेच राष्ट्रगीत व वंदे मातरमला नॅशनल सॉन्ग म्हणजेच राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली गेली.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.